हाय, हॅलो, नमस्कार. पुष्पाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त मस्त अशी छान अशी खुसखुशीत गाठी कशी तयार करायची हे बघणार आहोत. तर गाठी ही नॉर्मली अशी ठिसूळ असते, पण ही जी गाठी मी तयार करणार आहे ती एकदम बत्ताशासारखी अशी खुसखुशीत अशी आणि जाळीदार होणार आहे. आणि मेन म्हणजे मी इथे अप्पेपात्राचा किंवा वाट्यांचा वापर केलेला नाही आहे अजिबात, किंवा मग कोणतेही असे जे बाऊल मिळतात बाजारामध्ये त्यांचासुद्धा मी वापर इथे केलेला नाही आहे. अगदी जे आपल्या रोजच्या वापरामध्ये वस्तू असते तिचा वापर मी केलेला आहे. तर खूप छान अशी मी तुम्हाला गाठी ही गुढीपाडव्यानिमित्त तयार करून दाखवणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि बघत राहा. तर चला करूया सुरुवात. तर इथे भांडं घेतलेलं आहे एक छोटंसं स्टीलचं आणि त्याच्यात थोडं पाणी ठेवलं आहे, कारण गॅस सुरू होता म्हणून भांडं जळायला नाही पाहिजे म्हणून पाणी ठेवलेलं आहे. तर इथे मी छोट्याशा वाटीनी एक वाटी साखर घातलेली आहे आणि नंतर थोडंसं पाणी घालून घेतलं आहे याच्यामध्ये. तर पाणी खूप जास्त घालायचं नाही, जर जास्त पाणी घातलं तर बराच वेळ लागेल इथे पाक तयार व्हायला. तर आपल्याला इथे असं चमच्याने ढवळायचं आहे जोपर्यंत आपली साखर चांगली मेल्ट होत नाही तोपर्यंत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि आपल्याला गोडीबंद पाक असा तयार करायचा आहे, एकदम असा कडक पाक तयार करायचा आहे. बघा असा हाताला असा पटकन तार असा येतो याला, एकदम गोडीबंद पाक तयार झालेला आहे इथे. आणि मग नंतर आपल्याला याची प्रोसिजर पटापट करायची आहे, त्यासाठी मी इथे पूर्वच तयारी करून ठेवलेली आहे. आपले जे पोहे खायचे चम्मच आहेत त्याला थोडंसं ऑइल लावून घेतलं आणि असे धागा लावून घेतलेला आहे त्याच्यावर. तर आता पाक आपला पूर्णतः तयार झालेला आहे. एकदम असा साखर साखर दिसते थोडीशी त्याच्यावर. बघा थोडंसंच मी इथे खाण्याचा सोडा वापरलेला आहे आणि थोडासा फूड कलर घेतलेला आहे. तर हा फूड कलर येलो कलर घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता किंवा मग साधी पांढरी गाठीसुद्धा करू शकता. तर बघा इथे सोडा टाकल्याबरोबर इथे ॲक्टिवेट झालेली आहे साखर आणि असा छान असा फेस आलेला आहे याला. तर आता पुढची जी प्रोसिजर आहे ती पटापट करायची आपल्याला, जास्त वेळ न घालवता. तर बघा पटापट असं चमच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असा फेसळलेला आहे हा पाक. जर जास्त वेळ लावला तर आपली साखर पुन्हा साखरेसारखा साखर तयार होईल, म्हणून वेळ न घालवता आपल्याला इथे पटापट चम्मचमध्ये हे टाकून घ्यायचं आहे भराभर असं, किंवा मग तुम्ही वाटीमध्ये सुद्धा टाकू शकता, पण चम्मचमध्ये एकदम सोपं जातं आणि निघते पण पटकन. जसं आता तुम्ही टाकल्यानंतर लगेचच मी काढीन तर पटकन अशी इथे वरच्या वर असं निघून जाईल, अजिबात वाट्या वगैरे भजवायची आपल्याला गरजसुद्धा भासणार नाही. बघा पटापट इथे टाकावं लागतं, नाहीतर साखर आपली ही तयार होऊन जाईल. बघा पटकनच साखर इथे तयार होते. बघा घट्ट झालेला आहे पाक लगेचच. तर म्हणून प्रोसिजर ही पटापट करावं लागतं आणि थोड्याशा क्वांटिटीमध्ये केलं तर खूप छान म्हणजे उत्तम होईल. तर बघा लगेचच मी अगदी एक मिनटामध्येच, एक मिनटंसुद्धा नाही लावलेला आहे आणि भांडं ठेवलं तिकडे बाजूला आणि बघा ही गाठी अशी काढून घेतलेली आहे आणि लगेचच निघत आहे, अगदी हलक्या हाताने निघत आहे बघा.
आणि हिचं टेक्स्चर इतका छान झालेलं आहे, मस्त अशी टम्म फुललेली आहे. नंतर गाठी म्हटलं की अशी छान अशी ठिसूळ असते, पण ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची तुम्हाला मी इथे गाठी तयार करून दाखवलेली आहे. बघा किती सुंदर असा याचा कलर आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा मस्त आलेला आहे. अगदी बत्ताशासारखी आपण जे बत्ताशे खातो त्यासारखी अशी जाळीदार ही गाठी आपली तयार झालेली आहे. दिसायला मस्त अशी पाणीपुरीसारखी दिसत आहे, मस्त बघा किती छान दिसत आहे. तर ही गाठी तुम्हाला मी आता तोडूनसुद्धा दाखवते, म्हणजे कशा प्रकारे ही आतमधून अशी छान अशी जाळी आलेली आहे याला, तर तुम्हाला पण लक्षात येईल. आणि किती लवकर झाली आहे बघा, पटकनच अशी तयार झालेली आहे बघा. याला अशी छान अशी जाळी आलेली आहे बघा. सगळ्याच गाठ्या अशा छान झालेल्या आहेत, मस्त अशा जाळीदार म्हणजे बत्ताशासारख्याच आपल्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला आता तोडूनसुद्धा दाखवते एक गाठी, बघा किती छान असं जवळून दाखवत आहे, मस्त झालेली आहे. तर आता तोडून दाखवते तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने. तर बघा असं कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे, मस्त अशी जाळी पडलेली आहे याला. आणि तर ही जाळी सोड्यामुळे पडलेली आहे. सोडा टाकला तर छान अशी जाळी येते. सोडा थोडासा जास्त टाकायचा असतो, म्हणजे छान अशी जाळी आपली येते गाठीला आणि खायलाही हलकी होते मस्त अशी. तर ही गाठी आपली तयार झालेली आहे, अगदी 5 मिनिटामध्ये ही आपली गाठी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.